नमस्कार, रुचकर स्वाद यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत नवरात्री स्पेशल अगदी झटपट होणारी गूळ आणि खोबऱ्याची बर्फी अतिशय पटकन होते. ही बर्फी बनवण्यासाठी तुम्हाला 20 किंवा 25 मिनिट बिलकुल लागणार नाही. अगदी पटकन खुसखुशीत आणि खमंग ही बर्फी होते. तुम्हाला थोड्याशा जाड साईजमध्ये बनवायची असेल बर्फी तरीही चालेल. तर बघू शकता एकदम खुसखुशीत ही बर्फी झालेली आहे आणि अगदी सॉफ्ट ही बर्फी होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथं आपण घेतलेलं आहे अर्धी वाटी मिल्क पावडर. ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल टाकायचं काही हरकत नाही, असेल तर वापरा. असे सुद्धा ही बर्फी अतिशय चवीला खमंग आणि मस्त होते. 4 वेलची घेतलेली आहे, थोडासा जायफळचा तुकडा आपल्याला याच्यामध्ये खिसून घालायचा आहे आणि एक नारळाचा चव असा दाबून घेतलेला आहे. असं थोडंसं हलक्या हाताने म्हटलं तर 2 वाटी हा चव होतो आणि जेवढं नारळाचा चव आहे तेवढंच गूळ आपल्याला घ्यायचा आहे. थोडंसं वाटी मी दाबून घेतलेली आहे, म्हणजे प्रमाण जे आहे ते परफेक्ट असं होतं, कमी जास्त बिलकुल होत नाही आणि अगदी झटपट आणि पटकन ही बर्फी तयार होते. आता इथं कढई ठेवलेली आहे, कढई बऱ्यापैकी गरम करून घ्यायची. त्यामध्ये 1 ते 2 चमचे आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे. म्हणजे जे नारळातला ओलावा आहे ते थोडासा कमी होतो. म्हणजे तुम्ही 5-6 दिवस जरी बर्फी फ्रीजमध्ये ठेवली तरी ती खराब होणार नाही किंवा वरती जरी ठेवली तरी खराब होणार, तर मग चवीला व्यवस्थित बर्फी होत नाही. त्यामुळे त्यातला थोडासा ओलसरपणा कमी करायचा आणि भाजल्यामुळे त्या खोबऱ्याला सुद्धा छान तुपामुळे चव येते आणि बर्फी अशी खुसखुशीत होते, चिवट होत नाही. आणि त्यात जर मॉइश्चर राहिलं किंवा पाणी जर राहिलं तर ती बर्फी चवीला व्यवस्थित होत नाही. असं केल्यामुळे बर्फी करण्याची प्रोसेससुद्धा अगदी पटकन होते किंवा कमी वेळामध्ये ही बर्फी तयार होते खोबरं भाजून घेतल्यामुळे. नाहीतर काय होतं, आपण ही बर्फी थोडं चाचणी बनवून करतोय आणि जर का तुम्ही डायरेक्ट खोबऱ्यामध्ये जर गूळ घालून केली तर याला खूप वेळ हलवत बसावं लागते, कमीत कमी अर्धा तास तरी. त्यामुळे ही पद्धत वापरून तुम्ही अगदी झटपट ही नवरात्रीमध्ये बर्फी करू शकता. आता नवरात्रीमध्ये आपण जेव्हा कुठल्या देवाला वगैरे जातो तेव्हा नारळ वगैरे बरेचसे आपल्या घरात असतात, मग काय करावं असंही होतं. मग ऐन वेळेला काहीतरी गोड खावंसं वाटलं तर अशा प्रकारे आपण बनवून खाऊ शकतो. तर बघू शकता ती 2 ते 3 मिनिटांमध्येच हे बऱ्यापैकी याच्यातलं पाणी जे आहे ते कमी झालेले आहे. आणि पाणी कमी झालं की समजायचं आपलं खोबरं जे आहे किंवा हे जे किस आहे खोबऱ्याचा ते व्यवस्थित आपला भाजलेला आहे. तर ही थोडंसं कोरडं करून झालेलं आहे, बघू शकता. याला सतत हलवून घ्यायचं आहे, असं सोडून द्यायचं नाही, नाहीतर थोडंसं जरी कढईला लागलं तर इथे मी लोखंडाची कढई वापरल्यामुळे याला लागत वगैरे नाही. तर आता हे खोबरं आपण काढून घेतले. आता चाचणी करण्यासाठी तर पाव वाटी पाणी या कढईमध्ये टाकून घ्यायचं आहे. जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, फक्त पाव वाटी, म्हणजे जेणेकरून गूळ याच्यामध्ये टाकल्यानंतर पटकन विरघळला जाईल. आता गूळ इथं तुम्ही खडे जर टाकले तर विरघळायला खूप वेळ लागतं, त्यामुळे गूळ एक तर खिसून घ्या किंवा फोडून जरी घेणार असेल तर अगदी बारीक असा फोडून घ्यायचा, म्हणजे त्याच्यामध्ये खडे राहिले नाही पाहिजे. म्हणजे पटकन आपली चासणी तयार होते, म्हणजे जास्त वेळ आपल्याला हलवत बसायची गरज नाही. बघा आता थोडंसं पाणी टाकलं होतं आणि त्याच्यामध्ये थोडंसं हलवून घेतलं की गूळ जे आहे ते बऱ्यापैकी विरघळलेलं आहे. आता इथं थोडंसं उकळी आली, तुम्हाला मी एक तार याचीसुद्धा करून दाखवते. म्हणजे काय होतं, कच्ची चासणी राहिली तर बर्फी जी आहे ती सेट होणार नाही, अशी चिकट अशी होईल आणि खाताना सुद्धा ती व्यवस्थित लागणार नाही. 1 ते 1.5 तारची जर चासणी झाली तर परफेक्ट बर्फी आपली तयार होते. त्यामुळे गूळ असो किंवा साखर, म्हणजे जेव्हा तुम्ही बर्फी करणार असाल 1 किंवा 1.5 तारची चासणी आपल्याला तयार करून घ्यायची. तर एवढं करण्यासाठी जेव्हा तुम्ही पाण्याचं प्रमाण जे आहे ते अगदी थोडंसं जर टाकलं, तर गूळ होता म्हणून इथं आपण पाव वाटी टाकलेला आहे, साखर असेल तर अर्धी वाटी टाकायचं आहे. आता बऱ्याच वेळा साखरेचीसुद्धा बर्फी करतात, तर इथं आपण गूळ वापरला आहे अगदी पौष्टिक अशी बर्फी होण्यासाठी. तर ह्याला एक उकळी आली चांगली की आपली चासणी तयार होते. तर यालासुद्धा सतत हलवून घ्यायचं आहे आणि इथं आपण मीडियम गॅसवरच ही चासणी तयार करून घ्यायची, नाही तर काय होतं, फास्ट गॅस जर केला चासणी पटकन होण्यासाठी तर याच्यातून धूर निघतो आणि ती चासणी अशी लाल होते, मग ती चासणी वापरात येत नाही व्यवस्थित. तर बघू शकता शेवटचा ड्रॉप जे अगदी सावकाश पडतोय, तरी पण आपण थोडंसं हलवून घेऊया, जेणेकरून बर्फीमध्ये ह्या चासणीमध्ये आपण खोबरं जेव्हा टाकू तेव्हा ती चासणी परफेक्टच असली पाहिजे, तेव्हा ती बर्फी व्यवस्थित होते. शेवटचा ड्रॉप अगदी सावकाश पडतोय, याचा अर्थ आपली चासणी एकदम परफेक्ट अशी झालेली आहे. आता आपण हे चेक करूयात. तरीही तुम्हाला मी बोटावर घेऊन दाखवते. तर हे बघा, अगदी परफेक्ट अशी एक तारची चासणी आपली तयार झालेली आहे. अशाच प्रकारे करून घ्यायची आहे. म्हणजे काय होतं, आपली बर्फी जी आहे ती व्यवस्थित सेट होते, चिकट होत नाही. तर आता आपण जे परतून घेतलेलं नारळाचं किस होता ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि टाकून घेतल्यानंतर मीडियम गॅसवरच जोपर्यंत हे कोरडं होत नाही तोपर्यंत हलवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्येच आपण अर्धी वाटी जे दूध पावडर घेतलं होतं ते टाकून घेतलं आहे, वेलची पावडर टाकून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये अगदी थोडंसं जायफळ टाकून घ्यायचं आहे. मी तरी म्हणते की फक्त नारळ आणि गुळापासूनच ही बर्फी अतिशय मस्त अशी बनते, तुम्ही दुसरं काहीही नाही घातलं तरीही. आता बऱ्याच वेळा काय होतं, दूध पावडर किंवा ह्या जे बाकीच्या वस्तू आहेत ती घरामध्ये अवेलेबल नसतात, मग आपल्याला वाटतं की पण काहीही बाकीचं न टाकता सुद्धा अगदी चवीला खमंग आणि मस्त ही बर्फी तयार होते, अगदी खुसखुशीत होते. जशी मी बनवली तशा प्रकारेच बनवून घ्या, म्हणजे तुमचीही बर्फी अगदी पटकन तयार होईल किंवा परफेक्ट तयार होईल. आता ही कढईला लागलेलं साईडचं सुद्धा व्यवस्थित काढून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित हलवून घेऊन आपल्याला ही कमीत कमी 10 ते 12 मिनिट छान परतून घ्यायचे आहे बर्फीचं सारण. आणि व्यवस्थित जर आपण परतून घेतली नाही तर मग नंतर लवकर बर्फी सेट होणार नाही. त्यामुळे जोपर्यंत कडा सुटत नाही, त्या म्हणजे एकजीव होत नाही तोपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे.
तर बघू शकता 10 ते 12 मिनिट झालेले, आपण याला सतत हलवतोय. तर ह्या स्टेजलाच आपल्याला हे बर्फीचं आहे ते आपल्याला थापून घ्यायचं आहे. खूप असं कोरडं होईपर्यंत हे ठेवायचं नाही. तर उलटण्याला लागलेलं हे काढून घेऊ व्यवस्थित कढईचं सुद्धा. आणि त्याच्यानंतर आपल्याला एखाद्या प्लॅस्टिकच्या पन्नीवर हे थापून घ्यायचं आहे, का तर पोळीपाटला वगैरे चिकटतं, ही बर्फी जी आहे ती निघत नाही पटकन. त्यामुळे कुठलीही एखादी छान प्लॅस्टिकची पन्नी थोडीशी जाड असावी. हे बघा अशा प्रकारे याला थोडंसं तूप लावून घ्यायचं. आणि जर का तुम्हाला वाटलंच तुमच्याकडं पन्नी नाही किंवा तुम्हाला नको वाटत असेल याच्यावर करायचं तर प्लेन जे स्टीलचं ताट असतं त्याला तूप लावून घ्यायचं आणि त्याच्यावर हे थापून घ्यायचं. तर आता हे बघा अशा प्रकारे हे झालेले आहे. तर अशा प्रकारे जर झालं तर साधारण अर्ध्या तासात ही बर्फी सेट होते. आणि जर का चाचणी कच्ची राहिली तर तुम्ही 5-6 तास जरी ठेवले तरी चाचणी कच्ची असल्यामुळे ती व्यवस्थित सेट होत नाही. तर आता थोडंसं याला लाटण्याने एकसारखं करून घेऊया. आणि जर का तुम्हाला थोडंसं जाड ठेवायचं असेल तर लाटण्यानं अगदी थोडंसं लाटून घेऊन ही बर्फी कट करून घ्यायची आहे. आता इथं मी लाटण्याने पातळ अशी बर्फी साधारण अर्धा इंच जाडीची ठेवलेली आहे. खूप असं पातळ नाही, खूप जाड नाही, तुमच्या आवडीनुसार जाड किंवा पातळ बनवू शकता. आता चौकोनी आकारामध्ये ह्याला तयार करून घ्यायचं, म्हणजे कट करताना सर्व पीसेस सारखे होतात. कडा थोड्या असा प्लॅस्टिकच्या पन्नीला पकडूनच ॲडजस्ट करून घ्यायच्या, म्हणजे बर्फी जी आहे ती पूर्ण म्हणजे चारी बाजूनं सारखी होते बघा अशा प्रकारे. तर हे बघा अशा प्रकारे आपण व्यवस्थित चौकोनी आकारामध्ये तयार करून घेतल्यानंतर अगदी हलक्या हाताने याला कट लावून घ्यायचे आहेत. म्हणजे काय होतं नंतर आपल्याला म्हणजे कट करताना बर्फी जी आहे ती व्यवस्थित कट होईल. अगदी हलक्या हाताने छोटे छोटे कट लावून घ्यायचे आहेत ह्याला, जेणेकरून प्लॅस्टिकच्या पन्न्यापर्यंत बताई जी आहे ती जाऊ द्यायची नाही. तर अशा प्रकारे कट लावून घेऊया. तर बघू शकता तास ते 1.5 तास झालेले आपली बर्फी जी आहे ती छान सेट झाले. हे बघा अशा प्रकारे खूप पण असे हार्ड होत नाही, का तर आपण इथं जे मिश्रण होतं ते खूप असं हार्ड होईपर्यंत बिलकुल ठेवलं म्हणजे परतून घेतलं नाही, त्यामुळे थोडं सॉफ्ट असतानाच हे बर्फी जी आहे ती तयार करून घ्यायची. तर मग असे थोडेसे कट लावले ते परत एकदा थोडेसे कट लावून घेऊयात. आणि तसंही ही बर्फी असं खूप कडक वगैरे होत नाही, नंतर थंड झाल्यावर सुद्धा कट करता येते, पण मी अगोदर कट थोडेसे लावून घेतले होते. तर आता याला कट लावून घेऊया. आणि कट लावताना सुद्धा अगदी हलक्या हाताने कट लावून घ्यायचं. तर अगदी 10 ते 12 मिनिटांमध्ये ही आपली बर्फी झटपट अशी तयार होते. तर हे बघा एक पीस तुम्हाला तोडून दाखवते, अगदी खुसखुशीत आणि खमंग ही बर्फी तयार होते. फक्त गूळ आणि नारळाची जरी ही बर्फी बनवली तरी चवदार आणि खमंग खुसखुशीत होते. तर अशा प्रकारे तुम्ही ही नक्की एकदा ट्राय करा. तर आता आपण ही बर्फी एखाद्या प्लेटमध्ये काढून घेऊया. काढताना सुद्धा अगदी सहज निघते, चिकटून वगैरे बिलकुल राहत नाही. तर अशा प्रकारे नक्की ट्राय करा. तर आता आपण ही प्लेटमध्ये काढून घेऊया. तर आजची झटपट होणारी गूळ आणि खोबऱ्याची बर्फी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.